राधानगरी भुदरगड आजरा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वनिता भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. माजी उपसभापती, पंचायत समिती राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. युवा नेते मानसिंगदादा पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. बिद्री साखर कारखान्याच्या इथेनाॅल प्रकल्पावर उत्पादन शुल्क विभागामार्फत झालेली कारवाई स्थगित करण्यासाठी वरिष्ठांच्या माध्यमातून शासन दरबारी शेतकरी व कामगारांच्या हितासाठी प्रयत्नशील राहणार अशी माहिती कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष राहुलदादा देसाई यांनी चंद्रे, तालुका राधानगरी येथे पत्रकारांशी बोलताना दिली. ते म्हणाले की कागल तालुक्यातील बिद्री येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना हा चार तालुक्यातील दोनशे अठरा गावातील जवळजवळ पासष्ट हजार ऊस उत्पादक सभासदांच्या मालकीचा आहे. राज्यामध्ये उच्चांकी दर देणे, त्याचबरोबर कामगारांचा पगार वेळेत देणे किंवा अन्य वेगवेगळ्या शेतकरी हिताच्या जे काही काम करता येईल या भूमिकेतून हा कारखाना राज्यामध्ये नावारूपास आला आहे. ऊस दराच्या बाबतीत उच्चांकी दर या कारखान्यामार्फत दिला जातो. या कारखान्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प हाती घेतले आहेत. कोजन इथेनॉल प्रकल्प, डिस्टिलरी प्रकल्प कारखान्याने उभा केला आहे. डिस्टिलरी प्रकल्पाची सुरुवात नुकतीच झाली आहे. दरम्यानच्या काळात त्यांच्यावर राजकीय हेतूने कारवाई केली आहे. ही कारवाई होणे अपेक्षित नाही. हा कारखाना चेअरमन किंवा संचालकांच्या मालकीचा नाही. हा कारखाना जवळजवळ पासष्ट हजार सभासद आणि ऊस उत्पादक सभासदांच्या मालकीचा आहे, जिच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा दर त्यांना दिला जावा यासाठी हे प्रकल्प उभे केले आहेत. हा प्रकल्प सुरू होण्यासाठी विरोधकांनी काही अडचणी आणल्या. जरी हा प्रकल्प उशिरा का होईना पण अत्यंत चांगल्या प्रकारे सुरू झाला आहे. आपला राजकीय हेतू साधण्यासाठी विरोधकांनी कारखान्याच्या या प्रकल्पाची डिस्टिलरीच्या उत्पन्न उत्पादनाचा व विक्रीचा परवाना रद्द केला आहे. ही गोष्ट चुकीची आहे. हा परवाना लवकरात लवकर पुन्हा एकदा सुरू करणे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी न्यायालयीन लढाई सुरू आहे. त्याचबरोबर शासन दरबारी सुद्धा वरिष्ठांच्या बरोबर लक्ष घालणार आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीणचे कोषाध्यक्ष बी एस पाटील, गारगोटीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश वासकर, आर डी पाटील, सताप्पा धनवडे, रोहन खोत, महेश पाटील, विनोद कुलकर्णी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
गंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड बिद्री हा चार तालुक्यातील कार्यक्षेत्रातील दोनशे अठरा गावातील जवळपास पासष्ट हजार ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा हा मालकीचा कारखाना आहे.
राज्यामध्ये उच्चांकी दर देणे, त्याचबरोबर कामगारांचा पगारसुद्धा वेळेत अस देणे किंवा अन्य वेगवेगळ्या शेतकरी हिताच्या जे काय काम करता येईल ह्या भूमिकेतनं हा कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्यामध्ये आपल्या नावारूपाला आला आहे. म्हणजे दराच्या बाबतीत सुद्धा उच्चांकी दर देणं हा सगळ्यात उच्चांकी दर देणारा हा बिद्री सहकारी साखर कारखाना आहे. या कारखान्यामध्ये अनेक वेगवेगळे प्रक प्रकल्प हाती घेतलेले आहेत. कोजनचा प्रकल्प असेल, इथेनॉलचा असेल, त्याचबरोबर डिस्टिलरी या कारखान्यानं आता उभा केलेली आहे. ती नुकतीच सुरुवात त्या डिस्टिलरीची झाली. दरम्यानच्या काळामध्ये त्याच्यावरती काही राजकीय हेतून कारवाई करण्यात आली. खरं वास्तविक ही कारवाई होणं अपेक्षित नव्हतं, कारण का हा कारखाना कुठल्या एका संचालकांचा किंवा चेअरमनांचा किंवा पुन्हा एकाच्या मालकीचा नसून हा कारखाना जवळपास पासष्ट हजार त्या ठिकाणी असणाऱ्या सभासदांचा, उत्पादकांचा आहे, ज्याच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा दर त्यांना दिला जावा ही भावना ठेवून ह्या सगळे प्रकल्प या ठिकाणी उभा केलेले आहेत. खरं वास्तविक हा प्रकल्प सुरू व्हायला सुद्धा काही अडचणी आणल्या सुरुवातीच्या काळामध्ये राजकीय द्वेषाने प्रेरित होऊन प्र प्रस हा प्रकल्प थोडा जरी लेट चालू झाला असला तरी अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज त्या प्रकल्पाच्या माध्यमातून आता सुरू होतं. पण का कोणास ठाऊक आपला कुठला तरी राजकीय हेतू साधण्यासाठी विरोधकांनी ह्या कारखान्याचा हा प्रकल्पाची डिस्टिलरीचा परवाना, उत्पादनाचाही आणि विक्रीचाही परवाना त्यांनी आता रद्द केलेला आहे. खरं वास्तविक ही चुकीची गोष्ट आहे. हा परवाना लवकरात लवकर पुन्हा एकदा पुनर्जीवित करून ह्या कारखान्याचं उत्प उत्पन्न किंवा शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीनं लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी न्यायालयीन लढाई सुरू आहे आणि त्याचबरोबर शासन दरबारी सुद्धा आम्ही स्वतः लक्ष घालून हा परवाना पुन्हा एकदा सुरू करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्नशील राहू.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.